बघू शकता किती काका निघू राहिला. तापलंय आता डायरेक्ट. डायरेक्ट युस्तो झालं, युस्तो कधी पुढं सांगते ना ते पाते पाणी आवळून पाहू, नाही आवडे तर मग रेडी.
काय चेन लाव.
<laughs> काय म्हणतो जाऊ ते अवघड आहे रे, अवघड आहे. देवाची घेऊन टाकली रे श्यामेनी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज घरापासून व्हिडिओ चालू आहे, भरपूर गरम होती कामाची आणि आजच्या लोकांना आपण घेऊन चाललो आपण वणीला. आता आधी पंपावर जातो आणि डिझेल घेतो ट्रॅक्टरला टाकायला. त्यांना बाकी गोर पावलं तर नाही गेलाय पुढं आणि आपला पुढचा अजून पुढं चाललाय आता भरायला काटून त्याला पण डिझेल टाकायचं असं विषय एक आहे. काही एवढी होती का डायरेक्ट जर्किंग घ्यायची विसरून गेलो, त्याच्यामुळे मग थंडी वाजू राहिले. आता आता झालं परत जाऊन घ्यावा काय, पण मग आता तेवढा टाइम नाही आपल्याला, त्याच्यामुळे आता आजची दिवस आता दाखवून घेऊ. आता निघालो आपण पंपावर जायला.
खतरनाक आहे
पैसा आणि विषय असा आहे का इकडं आमच्या गावात राशन गेला थोडीशी गर्दी होती, थंडीची गर्दी होती. हा पुढं चाललाय आपला अर्जुन. आणि हे झाड आहे, अशी एंट्री कोणाच्या गावात आहे त्यांनी सांगा नक्की, एकदम आतील एंट्री आमच्या गावाची. ठीक आहे, आता डायरेक्ट पंपावर जाऊन भेटू का. पंप आप्पा आलाय, हा आलाय, हा भाऊ एवढा आळस भांडारी आहे आणि लवकर सारा डिझेल टाकीत नाही, काहीच नाही.
व्हिडिओ चालू आहे.
आवर सारा सारा. आता डिझेल घेऊ आणि याच्यात टाकून घ्यायला लागेल सगळे एकत्र. ऐ गोर पाणी फोन लाव कुठं विचार एकत्र करू बिल.
या तर घरी टाकायचे.
आता आप्पा टाक डिझेल. सकाळी सकाळी निवांत माझ्या इथं बसायची. तरी थांब म्हणू बाबा, फोन येते काय तर करे टाकल्या राऊंड कर म्हणते ते.
9,000.
8000 एवढं डिझेल लागत एका एका ट्रॅक्टरमध्ये. हे काय अवघड खेळ आहे रे पोरा.
काय चेन लाव.
<laughs> काय म्हणतो जाऊ ते अवघड आहे रे, अवघड आहे. देवाची घेऊन टाकली रे श्यामेनी, अवघड आहे. ए घे ना बिल कर पटकन, चाल ना. आपलं उदरीत काय भाऊ, इकडं काय पैसा ना पाणी असं.
डिझेल टाकून दिलं पैसे.
तर आता आपण डिझेल घेऊन निघालोय जायला वणीला. थंडी थंडी बघू शकता, हात वगैरे होते थंडी बा किती. आता वर जायचं, डिझेल टाकायचं आणि त्याच्याबरोबर दुसरा ट्रॅक्टर येतो आपला. आज घेऊन त्याला वणीला गेट पार चालू करून द्यायचं. कुठं नाही नुसतं कामाची कुठं नाही, एक वाढवी. चला जाऊया आता वणीला, थंडी गाडली मग काय जायला लागणार आहे, पर्याय नाही आपल्याला. तर फायनली आता आपण ट्रॅक्टरपाशी बसलोय, पोचलोय. आता हे रोडवर चालू तेवढा खाका नाही टायरामध्ये. बघू शकता किती काका निघू राहिला. एवढं खाकान राहत तरी आता हानच लागत पर्याय नाही. अन काल त्याच टायर पण झालं ना आपण, काल त्यांचं टायर पण झालं. टायर बदलायचं आपलं, टायर बदलायची पहिला ट्रॅक्टरची. कसं तरी झालं त्याला की असं व्यवस्थित दिसून राहिला टायर नाही त्याला व्यवस्थित. टायर बदलून घ्यायचं त्याला आज पहिल्यांदा. आज किंवा उद्या टायर बदलून घेणार आहे 100%. पुरं चोपडं झालं आहे, काहीच राहिलं नाही टायरामध्ये. ठीक आहे, आता इथं मस्त डिझेल विझल टाकून घेऊ ट्रॅक्टरमध्ये आणि निघू पुढं. मग आता अजून जायचं आहे, रोशन ते येणार आहे, त्याला बेड पाडा चालू करून द्यायचं. कार नाही येईल, त्याला घरी बोलायचं आहे. गोरख पाहुण्याला तिकडे फान चालू करून द्यायचं. इथली ओरिंग गेली, ओरिंग टाकायची, काही विषय नाही. कतई जर बाहुबली जैसे रंग उछल के रखा है उसने अभी ऊपर. वैसा धूप गरम आयला थंडी मागा थंडी काही होती ना, आता गाडी उतर थंडी वाजायला लागली मला तर. त्याला म्हणजे असं येतं जगात उन्हात उभा आहे तेव्हा थंडी वाजायला लागली, अवघड आहे.
उन्हात उभा आहे.
आता डिझेल टाकून घ्यायचं आहे आणि निघायचं आहे लवकर पुढं आपल्याला. तर फायनली इथं आपण या वावरात आलो आहे, जिथं आपल्याला आता बेड पाडायचे या वावरात. या पूर्ण वावरात आपल्याला बेड पाडायचे आणि ट्रॅक्टर आला आहे कुबोटा, बघू शकता आलाय तो. आता आपण 5 फूट इकडे बेड पाडणार आहे यांची. एक आता 5 फूट सेट करून घेतलं, टाक. आता पत्रा कसं काय वाढवायला लागत आहे काय ते कळलं. एक वळण टाक काय कळणार, एक सरळ वळण टाक मग पाहू आता पुढं. तर आता इथं कुबोटाला चालू करून दिलं बेड पाडायला आणि आपण निघालो वणीला. आता आपल्याला जायचं आप्पाक आणि तिकडे जाऊन आपण हे बघा रस्ता, मोकार काचा रस्ता आहे. थोडं पुढे जाऊन भेटू. तर आता फायनली सगळे वणीतले काम आवरून आपण घराका चाललोय. आणि आता भूक लागली, 12 वाजून गेले. कालच्या आणि खेळ व्हायला लोक उपाशी पडायचं काम, त्याच्यापेक्षा आपण आता निघवलं घरी. घरचे काम आवरून परत आपल्याला रोटरचे पाते लावायची, मग त्याला टाइम लागणार, मग दुसरं काम आवरायला लागतं. तर भेटूया आता पुढं. तर फायनली घरी आलोय. आता हे नट आवळायचं काम चालू आहे आमचं. काय पडलं रे? काय सर पडलं का ना? यश नट पॅक आवळा लागा त्या हिरवेळ बदलून टाकला, त्याला गाळी पडली ते. आता हे नट पाय धुवून आवळायचे. एवढं मशीन नेमकी बसत नाही, तो विषय नाही तर एवढा टायमात नट आवळून टाकले असे पुरे. बस ठीक आहे, आता लावून घेतो नट. फायनली हे झालं सगळं नट आवळून आपले हे नट आणि पाते लावायचे आता पुरे रळला. बहुतांश लोक कोणी चुकून जातं लावायची, याची स्टेप बाय स्टेप लावायला लागते. ती स्टेप माहिती असेल तरच पंचायती करणार, ते करू नका, नाही तर रोटर पेंट उडून जाते. मस्त किस्से होत्या. या पाहिजे नट आहे, काही कळत नाही याला, काही नाही, फक्त हात हलवतो, दुसरा काहीच येत नाही. आता हे फसून घेतो एकदा टपकन. कुठं नाही काय म्हणतं, हाय रिस्कीच खेळ आता. पाहू आता आपल्याला जमत काय. हा बाय टेपर आहे ना, टेपर करण्या कधी बी याच्यात आला पण टेपर आपल्याला नटा त्या बाय ही फिक्स पाहिजे. आता आता असं लावायचं, लांब होल हे जवळ होलचं आहे, इथं लावायला लागेल. लांब होलचं पाहतोय आपण बरोबर. मग चाकी लावायची, मग इकडून आवळायचं, म्हणजे याच्यावर टेपर राहतो. आता इकडून बी लावे एवढे काळे कुळे
आपाचे जावई हे जाव.
मेवणे का? कच्चे मेवणे होते असं. ठीक आहे, ते लावून घेतो पाते आम्ही, मग भेटू शकता. फायनली आमचे पाते लावून झाले क्लिअर. आता हे आवळायचं आहे आणि आपल्या काही हत्यार आहे, हे हत्याराने आवळायला लागतील. दर घरात असं दाखव कसं आवळतो मी गचकन. करून ठेवू आपण. फिरो खाली फिरो.
बॉक्स उचला, बॉक्स काढला, चल काढ. अशा पद्धतीने आपले हत्यारे हे कातील 2 मिनिटात सगळे पाते आवळून मोकळं नाही, आपण 5 मिनिटात घेऊ पाते आवळून भेटू पुढं. 5 ते 10 मिनिटात सगळे पाते आवळणं झाले आपले मशीन. मशीन पूर्ण तापलंय आता. डायरेक्ट डायरेक्ट युस्तो झालं, युस्तो कधी पुढं सांगते ना ते पाते पाणी आवळून पाहू, नाही आवडले तर मग रेडी फायनली. काय रे, ये चहा घेता का आधी? चहा पिऊन घ्या ना मग जाऊ. तर फायनल रोटरी झाली आपली जोडून. ते पिना काल आणलं, त्या पिना आहे त्याला रोटरीला दुसरं लावत्या. आता ही रोटर झाली फायनल आणि निघायचं आता हे जोडून. 30 लागेल त्याला. आता झालाय, निघालो आपण ट्रॅक्टर घेऊन आता बहादुरीला जायला. तिकडे जायचंय लवकर आता. आड हड लाग ऍक्सिडेंट देखलो. म्हणजे आता बघू शकता एकदम कातील गोड रोड चालते. काय फुपुंडा कामावरून आलो दुकान हो. माणूस दुकान आलं का हा भाऊ सारखं दुकानाच्या बाहेर पडतो, सारखा दुकानाच्या बाहेर पडतो. याला काय होतं काय कळा ना. थोडे बसू आणि मग निघू घरी. जेवण करायचं, भूक लागली मोकार, दम झाला आज काम करू करू. बघा ठीक आहे, चला निघू आता घरी. तर फायनली ट्रॅक्टर घरी आले, सगळे आले. जेव तिकडे उभा हा आलाय, मी घरी आलो आता. जेवण झालं मग तट. आता व्हिडिओ संपू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.